नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीरामाचे भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजविल पालखीत रामाला बसविल. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल. श्रीराम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. हो श्रीराम प्रभूचा करूया सोहळा, नाचू गाऊ जमला भक्तांचा मेळा. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल. टाळ मृदंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुणगान गाती. हो टाळ मृदंग घेऊन हाती, आनंदाने रामाचे गुणगान गाती. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल, मंदिर सजवल पालखीत रामाला बसविल.
आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशात लख लख दिवाळी. हो आनंदली अयोध्या नगरी, दिव्य प्रकाशात लख लख दिवाळी. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजवलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजवलं, पालखीत रामाला बसविलं. मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. हो मुखाने म्हणू श्रीराम जय राम, आनंद घेऊ तरु मानवी जीवनात. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हारांनी फुलांनी भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजवलं, पालखीत रामाला बसविलं. मंदिर सजविलं, पालखीत रामाला बसविलं. पालखीत रामाला बसविलं. धन्यवाद.